विचार कर, नाही मरते उपाशी पोर.
हो.
पटलं का काही?
बरोबर आहे. बोला ना डार्लिंग. हा? आमचे ओमकार भाऊ ठाकरे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस मिळालं. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. तुले मया आशीर्वाद. कोण होय? कोण होय जी? अगे माय, ओमकार भाऊ. नाही भाऊ नाही बाप्पा, बापूजी. सुनिए, मैं आपके लिए क्या कहती हूँ, सुनिए ना. तैरना है तो समुंदर में तैरो, किनारों पे क्या रखा है? तैरना है तो समुंदर में तैरो, किनारों पे क्या रखा है? ओ ओम बापूजी, ओ ओम बापूजी, प्यार करना है तो सामने आकर करो, इन इशारों में क्या रखा है, इन इशारों में क्या रखा है?
म्हणून काय माझं काय म्हणणं आहे?
सांगा ना.
आपण गरीब माणसं, माणसाचं मालकाचं काम केलं नाही, चार पैसे आपल्या जवळ येतील का?
नाही ना.
दे हरी पलंगावरी म्हणण्यानं घरी भेटल का?
नाही भेटन जी.
म्हणून मी तुला काय म्हणतो?
काय?
अहो, उगी मुगी गाल फुगी मायाची मोठ.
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 अरे गावरी पलंगावरी भरल का पोट?
हरी पलंगावरी भरल का पोट?
अरे गावरी पलंगावरी भरल का पोट?
हरी पलंगावरी भरल का पोट?
आणि दुसऱ्याचं ऐकून घरी येईल तोट.
ऐकून घरी येईल तोट.
दुसऱ्याचं ऐकून घरी येईल तोट.
दुसऱ्याचं ऐकून घरी येईल तोट.
गरीबाला जीवनात सुख मिळे कोठ?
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 तुले सांगतो मी समजावून. ए शिला, अव ए राधा,
बोला ना.
जिंदगानीचा विचार कर.
मरतील उपाशी पोरा, जिंदगानीचा विचार कर, नाही मरतील उपाशी पोरा. जिंदगानीचा विचार कर, घरी मरतील उपाशी पोरा. जिंदगानीचा विचार कर, घरी मरतील उपाशी पोर.
बराचसा वेळ झाला.
जिंदगानीचा विचार करा म्हणता तुम्ही मले.
हा.
हाय ना?
हो ना.
पण सारा दिवस तुम्ही त्या नाही का राजाच्या कामावर जाऊन असता.
अरे, तर काम केल्याशिवाय दाम भेटेल का?
कधी बायकोचा विचार केला का? आजी जिंदगानी चालवायची आहे तर बायकोचा बी विचार करायला लागते.
आता मला एक सांग, तुझ्यापाशी बसल्यानं महा पोट भरल का?
सारे सारे दिवस तुम्ही कामाला जाऊन असता, माझा जीव का तसं खालचा जीव वरचा गेल्यासारखा लागते.
अरे सारा सारा दिन
तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे.
तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे.
ए, सारा सारा दिन तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे, ए, प्यार कब करोगे?
रात को आराम करोगे, प्यार कब करोगे, प्यार कब करोगे?
सारा सारा दिन तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे, रात को आराम करोगे, प्यार कब करोगे हो, प्यार कब करोगे?
सारा सारा दिन तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे?
रात को आराम करोगे, प्यार कब करोगे, प्यार कब करोगे?
सारा सारा दिन तुम काम करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे, प्यार कब करोगे, रात को आराम करोगे, प्यार कब करोगे, प्यार कब करोगे?
मी का म्हणतो?
म्हणा.
मालकाच्या कामावर जाऊ.
जातो म्हणता?
हो ना.
खरंच?
अरे बापा, चार पैसे कवा भेटतील आपल्याला कामावर नाही गेल्यावर?
तुम्ही जातो म्हणता?
हो ना.
मी का म्हणते, तुम्ही कामाला जातो म्हणता.
हो ना.
पण माहित आहे का,
अरे.
युगान भाऊ काकडे यांच्याकडून त्यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस मिळालंय. धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. भवानी मातेचा आशीर्वाद. युगन भाऊजी ठाकरे होय का? युगन भाऊ ठाकरे, बापरे, लय भारी आहे नाही का? घेऊ का नाव? नाव घेऊ का? हिरवं हिरवं लसूण वाटते मी बसून, हिरवं हिरवं लसूण वाटते मी बसून. युगन भाऊच्या आणि माझ्या प्रेमाची सुरुवात होते I love you पासून, I love you पासून, I love you पासून. म्हणू का?
का?
नका जाऊ ना जी, अशी तुम्ही जातो म्हणता.
कसा जाऊ बाबा?
ऐका, मी का म्हणते तर तुमच्याशिवाय मला गमत नाही ना.
अरे हो, पण बाबा, तू ऐकत बसायला टाइमपास होते ना इकडं.
हो, ते तर आहेच म्हणा. कथा चालू द्या ना जी तुम्ही.
अरे हो, तर तू आता टाइमपास करतेस.
तुम्ही चालू द्या ना जी कथा. नका सोडून जाऊ, मी एकटी कशी राहू.
हा.
नका सोडून जाऊ, मी एकटी कशी राहू. ऐकून घ्या हो धनी, अव सांगा ती धनगराची बाई, जीव लावल का माझ्यावानी. अव सांगा ती धनगराची बाई, जीव लावल का माझ्यावानी. नका सोडून जाऊ, मी एकटी कशी राहू. नका सोडून जाऊ, मी एकटी कशी राहू. ऐकून घ्या हो धनी. अवय सांगा ती धनगराची बाई, जीव लावल का माझ्यावानी. अवय सांगा ती धनगराची बाई, जीव लावल का माझ्यावानी.
जाऊ दे ना.
जाऊ देऊ?
टाइम बराचसा झाला ना.
जातो म्हणता?
हो, लवकर जातो.
जाता?
हो ना.
बरोबर जा.
हा.
आणि बरोबर वापस या.
संध्याकाळी 5 नाही वाजलं तर घरी येतो ना.
हा.
मग टाइम नाही करत जास्त.
बरं, जातो म्हणता.
मले तुझ्याशिवाय गमत नाही, पण का करू?
हा, करता.
मालकाचं काम करावंच लागेल ना बाबा.
मला नाही गमत जी तुमच्याशिवाय.
मग?
तुम्ही असले तर बरं वाटतं.
अरे हो बाबा, पण आता एकमेकाले नाही सोडून चिपकूनच राहून तर काम कोण करल?
तवाच तर मग कायले इलू इलू केला?
तिच्या बहीण या बाईच्या पाय पिसारून जाते माणूस.
तवा तर भाई म्हणे, इलू, इलू, आता कुठं गेला तुमचा इलू?
<laughs> झाला मग आणि.
इलू झाला, पिलू निघला आणि इलू गेला.
मग आता आता जाऊ दे ना मालकाच्या कामावर.
असं नको. ठीक आहे, जा.
बराचसा वेळ झाला.
Bye.
Bye.
Tata.
Tata.
I love you.
तिच्या बहीण पुन्हा किती बड म्हणते का?
I love you.
I love you.
To to.
तो तिच्या बहीण तू न फोटो का आम्हाला समजेल जी. चला, बराचसा वेळ झाला बाबा. मित्रासमोर दोन शब्द बोलतो आणि मालकाच्या कामावर तो निघून जातो. हे राजा हो.